मराठा समाजाला आरक्षण मिळावे या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलनासाठी जात आहेत. या आंदोलनास मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा आहे. तसेच सांगली जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा समाजाने आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी पत्रकार परिषदेतून केलेले आहे.
जय शिवाजी. आज मराठा स्वराज संघाचे आमचे उपाध्यक्ष अधिकराव पाटील, आमचे मित्र अनिलराव बाबर, शिवसेना नेते, आज मराठा स्वराज्य संघातर्फे आमची मागणी अशी आहे की जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन सुरू केले त्या आंदोलन आमचा पाठिंबा आहे. या जिल्ह्यातून खूप माणसं आमची मुंबईला रवाना झालेली आहेत गाड्यामार्फत, अजून काही व्हायचे तेही आम्ही सुरू करू आणि जास्तीत जास्त 24 तारखेपर्यंत आमची माणसं या भागातून सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि नाशिक इथून निघालेले आहेत सर्वत्र. तर आमची प्रमुख मागणी आहे, जी 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या तेवढ्या सत्वर द्यायची व्यवस्था सरकारनं करायला पाहिजे आणि राहिलेल्या मराठ्यांना आरक्षण हे दिलंच पाहिजे. आणि मराठा आरक्षणाविरुद्ध काही नेते भुंकत आहेत, त्या नेत्यांना आमचं सांगणं आहे, भुंकायचं बंद करा, नाही पाठीत काट्या बसतील. भुंकायचं बंद करा, तुमच्या भुंकण्यामुळं काय बुजगावण्यांच्या भुंकण्यामुळं आरक्षण काय थांबणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही काय थांबणार नाही. तर आमच्या कार्यकर्त्यांना आमचे असे सांगणं आहे की आपापल्या गाड्या घ्या, जेवण्या खाण्याची व्यवस्था करा, राहण्याची व्यवस्था करा आणि मुंबईकडे निघा, हीच आमची मागणी आहे. आणि पुढील आमची दिशा अशी आहे की जरांगे पाटलाबरोबर आम्ही सर्व सकल मराठा समाज एकत्र आहे आणि तो समाज आज आरक्षण घेतल्याशिवाय माघार फिरणार नाही. आणि पुढची आमची दिशा अशी आहे, जोपर्यंत आरक्षण आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे सुरूच ठेवणार आणि उपोषण हे सुरूच राहणार. सरकारने वेळेतच आरक्षण द्यावं आणि सरकारने जर चालढकल केली तर मग मात्र सरकारचा 13वा दिवस घालू किंवा त्या सरकारचं पिंडदान करायची आमची तयारी आहे मराठ्याची आणि आम्ही ते करणार यांचे पिंडदान, हेच आमचं सांगणं आहे.